रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्री भरत गोगावले यांना धक्का शिंदे शिवसेनेचे राज्य प्रवक्ते अॅडव्होकेट राजीव साबळे नगरसेवकासोबत केला पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा रायगड जिल्ह्यात मंत्री भरत गोगावले यांना मोठा धक्का बसला आहे शिंदे शिवसेनेचे राज्य प्रवक्ते साबळे नगरसेवकासोबत व असंख्य कार्यकर्तेसमवेत आज मानगाव येथील पक्षप्रवेश सोहळ्यात पक्षप्रवेश केला रायगड जिल्ह्यात महायुतीत दिवसागणिक संघर्ष पहावयास मिळतोय एकीकडे रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नसताना पक्षांतर्गत फोडाफोडीचे राजकारण सुरू असून भरत गोगावले यांना कोंडीत पकडताना पहावयास मिळते त्यामुळे रायगडचे राजकारण चांगले स्थापण्याची शक्यता वर्तवली जाते या पक्षप्रवेश सोहळ्यास उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे तटकरे मंत्री तटकरे, सह, नेते व पदाधिकारी उपस्थित होते धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड आम्हाला कळत त्याच्यात तथ्य नाही त्याच्यावर मी नेहमी सांगत आपल्याला आता माझे आज दिवसभर कार्यक्रम आहेत दुपारून कुठतरी कुठंतरी आम्ही बोलू आता काय बोलायचं आता जर जे काय सांगायचं होतं ते मी कधी कुठला ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कुठेही दादागिरी त्या ठिकाणी आम्ही खपून घेत नाही पुण्यातल्या दोन्ही सीपी पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीणचे एस पी त्यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा कारवाई करा तीन चार वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा इतपर्यंतचा स्पष्ट सूचना इथे असतात दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो आम्ही सकाळी 6 ला कार्यक्रमाला वेगवेगळ्या व्हिजिट तिथे करत असतो हे पण आपण सगळे जरा पाहता तुमच्यातले तिथले पत्रकार पण आमच्याबरोबर असतात त्याच्यामुळं या कुठंच पुण्यामध्ये नाही महाराष्ट्रात कुठेही इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी येणाऱ्या उद्योगपतींना त्यांची गुंतवणूक केल्यानंतर त्यांना ज्या काही मदत झाली पाहिजे सुविधा मिळाल्या पाहिजे ते देण्याचं काम आणि कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याचं काम हे महायुतीच्या सरकारचंच म्हणजे राज्य सरकारचं आहे ते आम्ही पार पडायला हिंदू आतंकवाद म्हणाले काय सनातन आतंकवाद किंवा हिंदू आतंकवाद म्हणाले आपण इतर जो कोण काय म्हणताय आज ते आमदार पण नाही आज कुठेही ते लोकप्रतिनिधी नाही असा प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या व्यक्तीच्या बद्दल ते असं म्हणतायत करून आम्हाला प्रश्न मी मागाशी भाषणात काय सांगितलं सर्व जाती धर्म सर्व पंथ सर्व प्रांत सर्व भाषा यांना त्या ठिकाणी आपण सहकार्य केलं पाहिजे मात्र महारा ज्या त्या राज्यामध्ये असणाऱ्या मातृभाषेला आग्रह करतो तुम्हाला आधी एक त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती त्याच्यामध्ये ते वक्तव्य आपल्याला मी सांगतो आम्ही जसे नियम करतो आता कधी कधी लोकांच्या करता एखादा प्रश्न सोडवायचा असेल आणि तो प्रश्न सोडवत असताना फार नियम तिथं अडचणीचे ठरत असतील तर कधी कधी जनतेच्या भल्याकरता ते प्रश्न सोडवण्याच्या करता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं थे मार्ग काढावा लागतो फक्त तो मार्ग काढताना तो संविधानाच्या चौकटीत आणि कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे एवढंच बघायचं असतं कारण बऱ्याचदा राज्य सरकारला स्पेशल केस त्याच्यामध्ये विशेष पाप हा करण्याचा अधिकार आहे एवढं तर माहिती आहे तुम्हाला ते आम्ही केव्हा वापरतो विशेष अधिकार इंडिव्हिज्युअल कोणाला फायदा देताना नाही जर तिथल्या काही प्रश्नाची सोडवणूक करत असताना तिथं आम्हाला तो वापरावा हो लागला किंवा मुख्यमंत्र्यांना किंवा इतर सहकार्यांना वापरायला लागला तर तो वापरला जातो मराठी भाषा अशी आहे त्याच्यातनं अर्थ काढावा असा काढला जातो तुम्ही आपलं त्याच्यातनं बघा कृषी मंत्री आता असं म्हणायला लागू अहो एखाद्या शेतकऱ्याच्यावर संकट आल्यानंतर काही नियमाला बाजूला राहून पण आम्ही कॅबिनेटला निर्णय घेत नाही का घेतो का नाही त्यातला भाग येतो